General Insurance Corporation of India G I C Bharat सरकार उपक्रमाच्या सी एस आर योजनेअंतर्गत दिव्यांगांना मोफत सहाय्यक उपकरणे वितरण सोहळा जिल्हा प्रशासन, समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद नांदेड, महात्मा गांधी सेवा संघ संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नांदेड, राजस्थानी एज्युकेशन सोसायटी नांदेडच्या सहकार्याने तथा भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अल्मिको मुंबईच्या वतीने शनिवारी आर आर मालपाणी विद्यालय मगनपुरा येथे आयोजित कार्यक्रमात निवासी उपजिल्हाधिकारी श्री महेश वडोदकर, डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख, समाज कल्याण विभाग लातूरचे प्रादेशिक उपायुक्त श्री अविनाश देवसटवार, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त शिवानंद मनगिरे, जिल्हा परिषदेचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी सत्येंद्र आऊलवार, महेंद्र पवार, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र नांदेडचे संचालक नितीन निर्मल, बापू दासरी, कमलेश यादव, राजस्थानी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ओमप्रकाश गिल्डा, कमल कोठारी, प्रकाश मालपाणी, नारायणदास कलंत्री, बनारसीदास अग्रवाल, वाय एस चव्हाण, अविनाश देवसटवार, प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण लातूर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत दिव्यांग बांधवांना मोफत सहाय्यक उपकरणे, श्रवणयंत्र, व्हीलचेअर आदी साहित्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर आनंदी वातावरण होते.
नमस्कार. मालपाणी मूकबधीर विद्यालय, राजस्थानी एज्युकेशन सोसायटी, जी I C आणि अलिमको यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड आणि त्याच्या परिसरातील दिव्यांग बांधवांना आवश्यकतेनुसार विविध उपकरणांचं वाटप आज करण्यात आलेलं आहे. साधारणतः सहाशे तेहतीस लाभार्थ्यांना याचा लाभ होत आहे. काही लोकांना क्रेचेस, कॅलिपर्स, ट्रायसिकल्स, व्हीलचेअर्स आणि इत्यादी साहित्याचं वाटप आज होत आहे. यासाठी संपूर्ण प्रशासन सुद्धा मदतीला आलेलं आहे. माननीय निवासी उपजिल्हाधिकारी श्री वडदकर साहेब, तसेच या नांदेड शासकीय महाविद्यालयाचे डीन डॉक्टर सुधीरजी देशमुख सर, नांदेड वाघाळा महापालिकेचे श्री पवार साहेब, सामाजिक न्याय विभागाचे श्री औलवार आणि श्री मिनगरे यांच्यासह राजस्थानी एज्युकेशन सोसायटीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. प्रशासन हे दिव्यांग बांधवांप्रती सजग असून ते त्यांच्या अडीअडचणीला सोबत येणार आहे. त्या सर्व लोकांना ही सर्व सुविधा आम्ही देतो आहोत, ही साधनं देत आहोत, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये आणि चालण्या वळणामध्ये किंवा दळणवळणामध्ये त्यांना सुलभता येणार आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून आम्ही सर्व आनंदी आहोत. धन्यवाद.